नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
गेल्या वेळी आपण मोतीबिंदू म्हणजे काय आणि त्याला ऑपरेशन शिवाय पर्याय नाही हे मी तुमच्याकडनं ऐकलं आहे. पण आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की शिबिर असतात, त्याच्यात मोतीबिंदूचं ऑपरेशन फुकट केलं जातं. काही लोक दवाखान्यामध्ये गेली की वेगवेगळ्या प्रकारची पॅकेजेस दिली जातात. याच्यात नक्की आम्ही काय सिलेक्ट करावं असा आम्हाला प्रश्न पडतो. कारण कोण म्हणतं 5,000 रुपये, कोण म्हणतं 25,000 रुपये. म्हणजे पैशापेक्षा सुद्धा हे खरोखर एवढे प्रकार होऊ शकतात का मोतीबिंदूच्या ऑपरेशनमध्ये? आणि त्यातला काहीतरी आम्हाला मार्गदर्शन करा.
नमस्कार. कारण हा माझ्यामते खूप चांगला प्रश्न आहे आणि थोडासा स्पष्टपणे याचा खुलासा किंवा उत्तर मिळणं आवश्यक आहे. मोतीबिंदूमध्ये कसं असतं की ऑपरेशन तुम्ही म्हणतात तसं शिबिर हा एक आपल्या देशात अत्यंत गरजेचा भाग आहे. कारण आपल्या देशामध्ये विविध आर्थिक स्तरामधली लोक आहेत, अगदी खालपासून वरपर्यंत, गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत. काही वेळेला श्रीमंत पण गरिबांसारखे वागतात आणि गरीब पण श्रीमंतांसारखे वागतात. तर व्यक्तीनुसार, त्याच्या गरजांनुसार त्यांनी कुठे ऑपरेशन करायचं हे ठरवायचं. आपली परिस्थिती अत्यंत गरीब आहे, आपल्याला नाही बाबा हे जमणार नाही, झेपणार नाही, तर अनेक ठिकाणी मोफत ऑपरेशन केलं जातं, तिथे त्या ठिकाणी त्यांनी करायचं. ऑपरेशन हे मोफत केलं तरी ऑपरेशनच असतं आणि पैसे देऊन केलं तरी ऑपरेशनच असतं. फक्त त्याचे प्रकार, त्याची जी प्रोसिजर आहे ती बदलत असते. आता थोडक्यात उदाहरण देतो मी तुम्हाला की आपल्याला एक 2000 रुपयाचा सुद्धा फोन घेता येतो. नोकियाचा फोन 2000 रुपयाला मिळतो.
बरोबर.
काय होतं त्याच्यामध्ये, ऐकायला आपल्याला येतं.
फोन लागतो.
आणि 1 लाख रुपयाचा ऍपलचा फोन घेतला तरी त्याच्यामधून ऐकायला येतं. तेव्हा फोन हा बेसिक कशासाठी आहे, तर आपल्याला नीट ऐकायला यावं ह्याच्यासाठी आहे, संवाद करण्यासाठी आहे.
संवाद
आता त्याच्या पलीकडे त्याच्यात किती पिक्सलचा कॅमेरा आहे, त्याची मेमरी काय आहे, त्याच्यामध्ये किती काय फीचर्स आहेत, या सगळ्या गोष्टी दुय्यम आहेत, पण त्या सध्याच्या काळाच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत. जेव्हा फोनचा शोध लागला तेव्हा तो फक्त बोलायचा फोन होता आणि तो जाड होता.
हो.
नंतर तो आता पातळ झाला, कमी झाला, त्याच्यामध्ये अनेक प्रकार आले, त्याच्यात इन्व्हेन्शन आली, त्याबरोबर त्याची किंमत वाढली. परंतु अजून सुद्धा 2000 रुपयाचा फोन उपलब्ध आहे.
बेसिक फोन मिळतो.
बेसिक फोन मिळतो. तर तुम्हाला जर बेसिक फोनची गरज असेल, तुम्हाला त्याच्यात कॅमेरा नको असेल, बाकीच्या गोष्टी नको असेल, तर तुम्ही 2000 रुपयाचा फोन करा, काही प्रॉब्लेम नाही.
तसंच मोतीबिंदूमध्ये डोळ्यांचं ऑपरेशन करताना आपली जीवनशैली काय, आपलं वय काय, आपली गरज काय आणि आपल्याला ऑपरेशन नंतर कशा प्रकारचं आयुष्य जगायचंय यानुसार आपण ठरवायचंय की आपण ऑपरेशन कसं करावं. कारण ऑपरेशन हे सर्व पद्धतीमध्ये सारखं असतं. ऑपरेशनमध्ये दोन प्रकार असतात. एक SICS surgery आहे, ज्याला आम्ही स्मॉल इन्सिजन कॅटरॅक्ट सर्जरी म्हणतो, त्याच्यामध्ये डोळा उघडला जातो, त्याच्यामधून मोतीबिंदू काढला जातो. दुसरा असतो micro phaco surgery, sorry phaco emulsification surgery. त्याच्यामध्ये काय होतं की एक गन आतमध्ये घालतात, त्याच्यातून मोतीबिंदू ओढून शोषून तो तोडून काढला जातो, म्हणजे पूर्ण मोतीबिंदू काढला. याच्यामध्ये फायदे काय, अत्यंत कमी आकाराचा छेद असतो, त्याच्यामध्ये त्याच्यात टाके घालावे लागत नाहीत, जखम पटकन भरून येते, व्हिज्युअल प्रोग्नोसिस म्हणजे दिसण्याचं प्रमाण उत्तम असतं, सुधारतं. तिसरी असते मायक्रोफेको इमल्सिफिकेशन, याच्यामध्ये अत्यंत सूक्ष्म पद्धतीने शस्त्रक्रिया केली जाते. अर्थात हे करणारे डॉक्टर हे अनुभवी असतात. मायक्रोफेको सर्जरी करणारा डॉक्टर अत्यंत अनुभवी असतो. SICS surgery आपण बाहेर जाऊन म्हणजे मशीन नसताना आपण SICS surgery करू शकतो, शिबिरामध्ये SICS surgery होऊ शकते. तेव्हा सर्जरीच्या प्रकारावरती आणि तो कोण सर्जन हे सर्जरी करतोय ह्याच्या आणि त्याच्यामध्ये कुठली लेन्स वापरली जाते, या 3-4 घटकांवरती आपल्याला त्या सर्जरीची किंमत ठरते.
ओके.
त्या शिबिरामध्ये मोफत सर्जरी होते, सर्जरी होते ना, उत्तम सर्जरी होते, असं काही नाही की सर्जरी तिथली खराब असते. त्याच्यामध्ये वापरली जाणारी लेन्स ही अत्यंत बेसिक असते. तर त्याच्यामुळे आपण जर गोरगरीब आहोत, आपल्याला नाही परवडणार, आपण शिबिरामध्ये जाऊन सर्जरी करून घ्यावी. आपल्याला त्या प्रकारची लेन्स वापरली जाईल, त्या प्रकारचा आपल्याला जो त्या लेन्समुळे जे आपल्याला दिसणार आहे ते आपल्याला दिसेल. आता लेन्स हा पहिला भाग झाला. आपण उत्तम डॉक्टरकडून, आपण डॉक्टरला कधी विचारतो का तू किती सर्जरी केल्यास, असं कधीच विचारत नाही. आपल्याला धाडस नसतं विचारायचं. आपण कोणती लेन्स वापरणार आहे, पैसे कमी जास्त कसे करता येतील हे बघतो. परंतु जो डॉक्टर आपल्या ऑपरेशन करणार आहे त्या डॉक्टरची आपण कधीच माहिती घेत, त्याला आधीचा अनुभव काय आहे, त्याने आधी काय केलंय याच्याबद्दल आपण कधीच माहिती घेतलेली नसते. मला वाटतं आपण एक सजग व्यक्ती म्हणून आपण या गोष्टीची माहिती करून घ्यावी. पैसे जास्त का लागतात हे विचारावं. तसं डोळ्यामध्ये जसं पहिला झाला भाग सर्जन, दुसरा भाग झाला कुठल्या प्रकारे सर्जरी केली जाणार आहे, ती SICS पद्धतीने होणार आहे, फेको इमल्सिफिकेशननी होणार आहे का सूक्ष्म शस्त्रक्रिया होणार आहे हे विचारावं. तिसरं जी लेन्समुळे मोतीबिंदू ऑपरेशनची किंमत बदलत असते.
ओके.
आता लेन्स ज्या आहेत त्या लेन्सचे अनेक प्रकार आहेत. अगदी सोपं सांगायचं म्हणजे मेक प्रमाणे पहिला प्रकार म्हणजे बाय मेक, म्हणजे ती कुठे बनली आहे ह्याच्याप्रमाणे एक प्रकार बनतो.
हा
म्हणजे आपण भारतीय म्हणू आणि इम्पोर्टेड म्हणू, हे दोन झाले.
हा हा
एक झालं इंडियन, दुसरा झाला इम्पोर्टेड लेन्स वापरून. हा झाला त्याच्या मेक प्रमाणे प्रकार. दुसरा प्रकार असा आहे की ज्याला म्हणायचं बाय मटेरियल, म्हणजे ती लेन्स कुठल्या मटेरियल पासून बनली आहे त्याच्याप्रमाणे त्याचा प्रकार बनतो. म्हणजे त्याचे दोन प्रकार आहेत. एक हायड्रोफिलिक, ज्याच्यामध्ये त्या लेन्सला थोडंसं पाणी जवळचं असतं, आणि दुसरा असतो हायड्रोफोबिक, म्हणजे जी पाणी बाजूला सारते असे हायड्रोफोबिक. हा झाला मटेरियल प्रमाणे प्रकार.
हा.
आणि तिसरा, तुम्हाला कुठल्या प्रकारचा फायदा पाहिजे, म्हणजे तुम्हाला दोन्ही नंबरचा चष्मा जायचा असेल तर त्याला म्हणायचं मल्टीफोकल लेन्स.
ओके.
आणि तुम्हाला बाबा मला जवळचा चष्मा चालेल, लांबचा माझा चष्मा जायला हवा ऑपरेशन नंतर, तर त्याला म्हणायचं मोनोफोकल. मोनो म्हणजे सिंगल. तर जे ऑपरेशन केल्यानंतर फक्त एकाच प्रकारचा चष्मा लागू शकतो ती लेन्स म्हणायची मोनोफोकल. ज्या ऑपरेशन नंतर तुम्हाला अजिबात चष्मा नको ती लेन्स आपल्याला निवडायची असेल तर त्याला म्हणायचं मल्टीफोकल. तर मी जे हे तुम्हाला तीन प्रकार सांगितले, एक मेक प्रमाणे, दुसरं मटेरियल प्रमाणे आणि तिसरं बाय फंक्शन, म्हणजे तुम्हाला कुठल्या प्रकारची नंतर दृष्टी हवी.
अच्छा.
आता त्याच्यामध्ये अनेक कॉम्बिनेशन येऊ शकतात, म्हणजे Indian hydrophilic monofocal, Indian hydrophobic monofocal, Indian hydrophobic multifocal. त्याप्रमाणे जी जी कॉम्बिनेशन आपण निवडू त्या त्याप्रमाणे आपल्याला ऑपरेशनचा खर्च बदलतो. इतकं सोपं आहे.
नाही, तुम्ही हे सोपं म्हणून सांगितलं, पण पेशंट आणि त्याची तब्येत याप्रमाणे डॉक्टरांनी सुद्धा त्याला त्या त्या वेळेला सहकार्य करायला पाहिजे की बाबा तुला हे जास्ती सुटेबल आहे, असं नाही तुम्हाला वाटत?
कसं आहे की सर, याच्यामध्ये महत्वाचं असं आहे, आपण देवाच्या देवळात जातो, देवाला नमस्कार करतो, तो नमस्कार विश्वासाने करतो.
हो.
मुळात जर डॉक्टर आणि पेशंट यांच्यामध्ये विश्वासाचं नातं नसेल तर कुणीही किती सांगितलं तरी प्रत्येकाच्या डॉक्टरच्या मनातही शंका येते, पेशंटच्याही मनात शंका येते. मग जिथे शंका येते तिथे सगळी व्यवस्था संपते.
ओके.
तर त्यामुळे तुम्ही जिथे जाता तिथे तुमचा विश्वास असला पाहिजे. कुठेही जा, पण तिथे तुमचा डॉक्टरवर विश्वास असला पाहिजे. आणि डॉक्टरला तुम्ही फ्रँकली विचारायला पाहिजे की मी कुठली लेन्स माझ्या दृष्टीने वापरू, माझं बाबा बजेट एवढं आहे. मग डॉक्टर तुम्हाला म्हटला तुमचं बजेट जरी कमी असेल तरी तसा थोडासा खर्च वाढवा तुम्ही आणि ही लेन्स तुमच्या दृष्टीने जास्त उपयोगी आहे. बरोबर. आता मला माझा खूप फिरण्याचा जॉब असेल, माझं वय, मला 40व्या वर्षी मोतीबिंदू झालाय, तर मी मल्टीफोकल लेन्स बसवायला हवी. कारण माझं वय लहान आहे, तर त्यामुळे मी मल्टीफोकल लेन्स बसवायला हवी. त्याचा फायदा काय? माझे दोन्ही चष्मे जाणार, मला चष्मामुक्त आयुष्य मिळू शकेल. बरोबर. कारण आज मी जर 40 वर्षाचा असेल तर आपण असं धरू की अजून मला 40 वर्ष आयुष्य आहे. या 40 वर्षामध्ये मला किती वेळा चष्मा लागेल? तर कमीत कमी 25 वेळेला मला चष्मा खरेदी करायला लागेल. आणि एका चष्म्याची 2000 किंमत धरली तर मला 50,000 रुपये ते खर्च करायचे. मग तेच 50,000 रुपये मी जर या ऑपरेशनमध्ये घातले तर मला मल्टीफोकल लेन्स मिळेल आणि मी चष्मामुक्त आयुष्य जगू शकेन, असं होऊ शकतं. तर मी हा विचार व्यावहारिक दृष्टीने करायचा आहे. प्रत्येक गोष्ट ही पैशामध्ये मोजायची नाहीये, तर ती पैशामुळे, पैसे खर्च करण्यामुळे मिळणाऱ्या फायद्यासाठी मोजायची की मी हे पैसे खर्च करून मला काय फायदा मिळणार आहे. मी जर 70-80 हजार रुपये मोतीबिंदू ऑपरेशनला खर्च केले तर मला काय फायदा मिळणार आहे? पुढचे 40 वर्ष मला चष्मा वापरायचा नाही. मला चष्मा म्हणजे तो तुटणं फुटणं सांभाळणं या सगळ्या गोष्टीतून मला मुक्तता मिळणार.
म्हणजे यासाठी या ऑपरेशनची कॉस्ट जी आहे ती ही इतकी व्हेरी होते.
व्हेरी होते. अगदी 5,000 रुपयामध्ये, 2,000 रुपयामध्ये, 10,000 रुपयामध्ये, 15,000 रुपयामध्ये, 25,000 रुपयामध्ये ऑपरेशन होतं. असं काही नाही की ऑपरेशन म्हणून मी म्हटलं की मला माझ्या वयाप्रमाणे, माझ्या गरजेप्रमाणे कुठली लेन्स आवश्यक आहे हे मी विचारायचं आणि माझे ऑपरेशन करायचं.
म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आधी मी कोण आहे आणि मला काय करायचंय हा प्रश्न आधी सोडवला की बाकी सगळे प्रश्न आपोआप सुटतील.
सुटतील, बरोबर. गाडी चालवण्यासाठी पण समोरून गाडीचा रात्रीच्या वेळेला लाईट येतो आणि त्यामुळे डोळे चमकतात, त्याच्यासाठी पण लेन्स उपलब्ध आहे.
खूप चांगली माहिती मिळाली डॉक्टर साहेब. Thank you sir, खूप बराच वेळ दिला.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.